शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पुणे येथील शिक्षक भवनात महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका व महानगरपालिका क्षेत्रातील सेवानिवृत्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेने बैठक बोलावल्याचे अध्यक्ष शिवानंद भरले यांनी प्रसिद्धीस दिलेला आहे. राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रातील दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या सालात सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या ग्रॅज्युएटी पेन्शन विक्रीसाठी रक्कम मिळावेत, सेवानिवृत्तांना निवड श्रेणीचा व दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घ्यावा, निवृत्तीनंतर घरवापसी प्रवास भत्ता मिळावेत, पेन्शन विक्री समायोजन केंद्र सरकारप्रमाणे अकरा वर्षांनी समायोजन करावेत, जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षकांचे पेन्शन दरमहा कोषागार कार्यालयामार्फत व्हावेत या मागणीसाठी चर्चा होणार आहे. बैठकीनंतर प्राथमिकचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांच्याशी सन दोन हजार चोवीसपासून सेवानिवृत्त झालेल्या बंधू भगिनी यांचे पेन्शन विक्री व उपदान रक्कम राहिलेली आहेत त्याबद्दल व विविध प्रलंबित विषयावर चर्चा करण्यात येणार असून त्याचबरोबर गोसावी यांचा प्राथमिक शिक्षण संचालक पदाचा कायम चार्ज मिळाल्याबद्दल संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. सदरच्या बैठकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षक बहुसंख्येने उपस्थित राहावेत असे आवाहन जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी, कार्याध्यक्ष रमेश गायकवाड, उपाध्यक्ष शंकर जाधव, कोषाध्यक्ष शंकर सावंत, सरचिटणीस मल्लिकार्जुन बडदाळ यांनी आवाहन केले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.